प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष लाईव्ह विशेष अपडेट. दुपारी अकरा वाजता आपण आहोत ठिकाणी नित्रूडमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी उन्हाचा पारा वाढलेला आहे. बीडच्या राजकीय बीडच्या राजकारणाच्या या प्रचाराचाही पारा खूप आता या उन्हासारखाच वाढलेला आहे. आपण या ठिकाणी नित्रूड या ठिकाणी असणाऱ्या जी बाजार आहे, जिथं बाजार असतो तिथं आपण या ठिकाणी आहोत. तर आपण जनतेच्या मनात कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे हे आता आपण या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हॉटेल आहे, हॉटेलमध्ये चहा चहा पिण्यासाठी लोक बसलेले आहेत. आणखी या ठिकाणी दुसरं हॉटेल आहे, इथं देखील लोक चहा पिण्यासाठी बसलेले आहेत. आणि विशेष म्हणजे इथं एक वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाखाली देखील खूप लोक हे उन्हाचा पारा जसा वाढला आहे तसं या सावलीला या ठिकाणी आराम करतायत, सावलीला या ठिकाणी बसलेत. काय त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर मग माजलगाव तेलगाव जो हायवे आहे त्या हायवेवर एक गाव आहे नित्तूड पातूड. त्या नित्तूडमध्ये आपण या ठिकाणी आहोत. अकरा बारा वाजल्याचा टाईम झालेला आहे. खूप ऊन लागतंय, खूप गरम होतंय, उन्हाचा पारा वाढलाय. इकडं त्या बीड लोकसभेच्या प्रचाराचा इकडं पारा वाढलेला आहे. सोबत वडाच्या झाडाखाली एक मंडळी बसलेली आहे. ही मंडळी सर्वप्रथम दाखवा. हे मंडळ मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत. हे कोण जनता आहे? तर ही जनता आहे सर्वसामान्य मतदार राजा. मग या सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात काय आहे, मग त्यांच्या मनात कुठल्या उमेदवाराला पसंती? आजोबा काय नाव आहे?
सुरेशराव लाटे, बाबुळगाव.
बरं, एक मतदार राजा तुम्ही आहात, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न समोर घेऊन जाणारा उमेदवार किंवा मग दिल्लीला कोणाला पाठवायचे खासदार बनवून बीडचं?
प पंकजाताईला.
पंकजाताई.
हो.
बरं, पंकजाताईला एकीकडे सांगताय दोन टर्मला पंकजाताई याच होत्या, मग त्याच्यामध्ये त्यांचं एखादा कार्यकाळ काय कसा वाटला आणि किंवा मग त्यांचं काम कसं वाटलं?
हो. ते लोकसभेला प्रथमच चाललेत निवडून.
त्यांच्या भगिनी होत्या ना त्या?
हां, ते काम आता चांगले, ते मुंडे साहेबापासूनच त्यांचे कामं चांगले आहेत.
बर.
त्यांच्या कुटुंबात पहिल्यापासूनच राजकारण आहे आणि कामं चांगले केलेत, गोरगरीब लोकांचे भरपूर कामं केलेत.
बर.
हो.
कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे?
आमची भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना पसंती आहे.
त्यांना पसंती असणार आहे. पण त्यांचा दोन वर्ष दोन टर्मचा कार्यकाळ कसा वाटला? त्यांच्या भगिनी होत्या.
त्यांच्या भगिनी खासदार जरी असल्या, त्यांनी रेल्वेसाठी बजेट आपल्या प- म्हणजे रेल्वे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी त्यांनी बराचसा म्हणजे लोकसभेमध्ये आवाज उठवला आणि पाटोद्यापर्यंत रेल्वेसुद्धा आणण्याचा प्रयत्न झाला त्यांच्याकडून.
बर बर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता ज्या लोकसभेच्या कॅन्डिडेट आहेत पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांनी या बीड जिल्ह्याचं पालकत्व सांभाळलेलं आहे.
बर बर
त्यावेळेस असा खूप मोठा निधी त्यांनी आणला आणि त्या मा निधीच्या माध्यमातून ग्रामीण भाग हा सुजलाम सफलाम झाला.
गारा वारा होत्या का चार दिवसापूर्वी?
होते ना.
हा, गारा वारा होत्या,
वारं पाऊस गारा होते ना.
वारं होतं का?
हो.
इकडं लोकसभेचं कोणाचं वार आहे सध्या?
पंकज ताईचं.
पंकजाताईचं. पण पंकजाताईच का?
त्यांनी पहिला विकास केला आहे.
काय विकास केला?
ग्रामविकास मंत्री असताना प- ते फंड दिला त्यांनी.
काय विकास केला?
ग्रामपंचायतीला फंड टाकला जास्त.
पंचवीस
फंड टाकलाय,
प- पंचवीस पंधरा.
पंधराचे फंड खूप टाकले म्हणायचे. पंचवीस पंधराचे खूप फंड दिलेत प्र कार्यकर्त्याला सर्व.
फंड दिले. कुठलं गाव आहे तुमचं? हेच गाव आहे?
बाबळगाव, बाबळगाव.
बर बर बर, बाबुळ गाव आहे.
हं. हो.
बरं, काय वातावरण राहील यावेळेस? ताई गड रा- भाजप हा गड राखणार की
भाजपचाच गड आहे हे आणि भाजपच राखणार आहे.
राखणार आहे?
हो, त्यात काही शंका नाही.
काय नाव आहे? एकीकडे लोकसभेचं वातावरण खूप तापलेलं आहे, तर आपली पसंती कोणाला असणार, कुठल्या उमेदवाराला असणार आहे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. काय विकास काय झाला त्यांच्या दोन दोन टर्मच्या कार्यकाळात?
विकास झाला ना, जलयुक्त शिवाराचे कामं झाले, मागून त्याला विहीर चालू आहे, काही हवे झाले असले.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. काय अपेक्षा आहेत आणखी? आणखी काय अपेक्षा आहेत?
आणखी काय अपेक्षा आहे पंकजाताई? काय आता निवडून आले तर काय पहिल्या पाच अं, ह्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये जाणार आहेत ना, मंत्रिपद मिळणार आहे ना त्यांना.
बर बरं, काय वातावरण असणार आहे या तुमच्या सर्कलमध्ये?
आमच्या सर्कलमध्ये ओनली वन पंकजाताई गोपीनाथराव मुंडे.
पंकजाताई.
ते पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले.
बरं
गोरगरिबाला काय लागतं? गोरगरिबाचं खातंसुद्धा बँकेत नव्हतं हो.
बर
पहिला मुद्दा त्यांनी जनगणनेनुसार खातं ओपन केलं.
बर
केंद्रानं जे पाठवलेला निधी डायरेक्ट तुमच्या खात्यावर यायला लागला ना.
बर.
तीनशे कोटी लोकांना मिळ डायरेक्ट मिळायला लागलं ना. आणि ह्यांच्या कार्यकाळामध्ये काय होतं?
काय होतं? काय नव्हतं का?
काहीच नव्हतं ना.
हम्म.
मध्येच काटा काट्या होत्या.
काटा काटा होता.
आता डायरेक्ट टुंग वाजला की तुम्हीच आहेत ना, कुणीच नाही ना बाकीचं.
बर बर बर.
मध्ये टुंग वाजला की मग मोबाईल काढून बोलतात मला आले गेले मोदीचे पैसे, आले गेले मोदीचे पैसे.
टुंग वाजतंय. बर बर बर. तुम्हाला किती येते?
आता मोदीचे पैसे म्हणजे तर मी शेतकरी माणूस आहे.
बर बर. किती येते तुम्हाला?
मला सहा हजार रुपये महाराष्ट्राचे, सहा हजार रुपये केंद्राचे पोहोचले ना.
महाराष्ट्राचे पोहोचले का? पोहोचले.
हो.
बरं, आणखी पंकजाताई मुंडे म्हणतात त्यांच्याकडून काय आणखी मागणी असणार आहे तुमची किंवा मग काय अपेक्षा असणार आहेत?
आमची मागणी एकच आहे, ताई केंद्रामध्ये साहेबाचं जे अजून राहिलेलं स्वप्न होतं ग्रामविकास मंत्रिपदाचं ते पूर्ण काळ पूर्ण होणार आहे.
बर बर.
आणि मोदी साहेब शंभर टक्के ताईचं वजन आहे म- केंद्रामध्ये बी.
वजन आहे.
हे हां हे बाकीचे उमेदवार काय आहेत, ह्यांना कुणाच्या मार्फत जायचे?
कोण आहे दुसरा उमेदवार समोर?
बजरंग सोनवणे, अ, अशोक हिंगे इथं वंचितचे, त्यांच्याकडे बघायला म्हणजे एक माणूसच ना ते बी एक ते, अ, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं घटना लिहिली, त्यांच्यामध्ये सगळ्याला स्वातंत्र्य दिलं उभं राहायचं, त्याच्यामध्ये एक ते उमेदवार आहेत ना.
आणखी कोण आहे? त्यांच्याकडे कसं बघता? बर बर. उमेदवार आहेत.
हो
बरं, या बजरंग बाप्पा एकीकडे सांगतायत की शेतकरी पुत्र आहे, तुम्ही देखील शेतकरी आहात.
हो, आम्ही शेतकरी आहेत ना. त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त त्यांचा कारखानाच झोपला ना.
बर
शेतकऱ्यासाठी मुळात काय केलं त्यांनी?
बर.
आमचा ऊस नेला हो.
एका वर्षी पुन्हा आम्ही प्रयत्न केले ना, आमचा ऊसने खाली उतरलंच नाही ते अं, डोंग आपल्या ह्याच्या केसच्या खाली आली अलीकडे आलंच नाही, नाही ना आलं.
कशावर खाली उतरलं नाही ते तर सांग.
वर्ष नेले, आख्या जनतेला विचारायचं.
कमी पडले तर नाही, त्यांचे तिकडे जवळ जवळ असले तर आमचे कशाला नेतात?
हां
त्यांनी ज्यावेळेस कमी ऊस असेल त्यावेळेस आमचे नेतात.
बरं, ऊस नेला नाही म्हणून त्यांच्यावर नाराजी का?
नाही, ऊसाचा काहीच मुद्दा नाही.
काय प्रश्न, तसा काय प्रश्न आहे?
कशाचा मुद्दा आहे मग?
आमचा मुद्दा एकच आहे, बजरंग बाप्पा जरी निवडून आले, त्यांनी मतदान केलं आपण, ते काय त्यांची सत्ता बी येणार नाही ना, ते सत्ता हे मोदीचीच येणार ना.
हम्म. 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 कोणाची सत्ता येणार आहे? मोदीची येणार आहे.
त्याच्यामुळे जर ताई जर निवडून आल्या तर कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळणार यांना, याच्यामुळे ताईलाच मतदान करणार ना.
हम्म.
तरी.
आजोबा नाव काय आहे?
माझं नाव अ, रामभाऊ लक्ष्मण बडे.
अं, कुणाला तुमची पसंती?
माझी पसंती ब- जे येईन त्याला.
बरं, उमेदवार कोण आहे?
उमेदवार नावच मला माहिती नाही तर काय सांगू.
एकीकडे महायुती म्हणजे भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे आहेत, तर दुसरीकडं महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत.
बरं बरं.
तुमची पसंती कोणाला आहे?
अ, आमची पसंती ते बा- जा जा- जेव्हा होईन तेव्हा होईन.
जाऊ होईन तेव्हा होईन.
हो, तर तसं काय.
मोदीचे सहा नाव आहे तुमचं?
अंकुश राठोड.
अंकुश राठोड.
हं.
अं, काय प्रश्न आहेत बरं तुमचे? शेतकरी शेतकरी
शेतकऱ्याचे प्रश्न अजून अं, काय सुटलेले नाहीत.
सुटलेले नाहीत. काय प्रश्न आहेत मग?
हे जे मालाला भाव हे व्यवस्थित येणार होते ते कापसाचं म्हणा, सोयाबीनचं म्हणा.
कुठल्या मालाला भाव हवा आहे? किती कापसाला भाव?
आता कापसाला काय आता वाढले असते ना भाव. लोकांनी सगळे घरचे जे कापस आहेत विकले ते व्यापारी.
किती अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, गेल्या वर्षी दहा हजारपर्यंत गेलं तर नऊ हजारापर्यंतच गेलं तर काही मग अजून रिटर्न आलं.
बर बर बर
आता काय सगळ्यांनी कापस विकले, आता व्यापाऱ्यापाशी गेले ते प्रश्न.
बरं, एक लोकसभेची निवडणूक चालू आहे, थोड्याच दिवसावर मतदान येत आहे. तुमचा एक मतदार राजा म्हणून कोणाला पसंती असणार आहे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हम्म.
तुमचं काय नाव आहे?
दत्ता माणिक डाके, दत्तात्रय माणिकराव डाके.
या समोर. काय सांगणार, काय पसंती तुमची, कोणाला पसंती असणार आहे?
आमची दोन एकर जमीन जरी अं, सरकारने त्यांच्या नावावर करून घेतली तरी आम्ही आमची जमीन सरकारच्या नावावर दोन एकर जरी गेली, चार एकर आहे, जरी गेली सरकारच्या नावावर तरी भाजपला मत होईल आमचं.
कोणाच्या नावावर? किती जमीन आहे? चार एकर जमीन आहे. सरकारच्या नावावर जरी दोन एकर जमीन गेली तरी पण भाजपला मतदान करणार असं या सर्वसामान्य मतदार राजाचं मत आहे.
सरकार भाजपचं येणार ना.
दोन एकर जमीन ह्याचा काय विषय, ह्याच काय सांगताय?
लोक म्हणतात ना की भाव नाही, ते नाही, ते नाही, काही नसलं तरी भाजपला मतदान करायचं आम्हाला.
बर बर भाजपला काय कारण असणार बरं?
हो,
काय बघून भाजपकडे मतदान करणार?
सुरक्षा आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये.
या दोन टर्मला देखील आता बीजेपीचं सरकार होतं, काय याच्यामध्ये काय विकास काम झाले, काय झाले?
हे रस्ते बघा ना, हे बघा ना, तुम्हाला दाखवा ना, हे रस्ते झालेले.
बर
हो, गुडघे आहेत खाली खड्डे होते या रस्त्याला पहिले.
बर
हो, सुरक्षित आहे देश त्यांच्या हातात.
देश सुरक्षित आहे,
हो, मोदींच्या हातात.
सुरक्षित आहे.
हो.
बसूनच बोललं असतं. सगळ्याचे वेगळं, माझं वेगळं कशाला?
नित्रुड या ठिकाणी असणाऱ्या जिथं बाजार भरतो तिथं आहे, सोबत नागरिक आहेत.
खाली बसूनच घे. सगळ्याचे वेगळं आणि माझं वेगळं व्हायचं.
काय नाव आहे?
अं, मी रामदीप डाके.
दिसतंय, काय नाव आहे? बरं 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 काय सांगायला एकीकडे जसं उन्हाचा या पारा तापतोय तसं या बीडच्या राजकारणाचा प्रचारही तापला आहे, बीडचं राजकारण तापलंय.
बरोबर.
आपली कोणाला पसंती असणार?
आमची पसंती पंकजाताईलाच असणार,
पंकजाताई. बरं, पंकजाताईच का?
कारण ते जिल्ह्याचं नेतृत्व आहे ना. हा, महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व आपल्या जिल्ह्यानं केलेलं आहे.
जिल्ह्याचं नेतृत्व. बर बर.
म्हणजे स्वतंत्र भारतापासून
अपेक्षा काय असणार आहेत? तुम्ही एकीकडे पंकजाताई मुंडे म्हणताय, त्यांच्याकडून विकासाच्या अपेक्षा काय असणार आहेत?
आ, त्यांच्याकडूनच अपेक्षा करता येतील, कोणाकडून करता येतील?
काय अपेक्षा असणार आहेत मग?
जे कामं तुम्हाला दिसतेत हे सगळे, ते सगळ्या कामाचे आम्ही साक्षीदार आहेत ना.
बर, साक्षीदार आहेत.
हा, हे हे आता हे पाणी आमचं एवढं मोठं, हे पंकजाताई पालकमंत्री असताना आम्हीच होतो, ते काही क- नागरिक गेलेलो त्यांना भेटायला, ठिकाणीच झालं.
काय नाव आहे?
शेख तय्यब.
शेख तय्यब.
हम्म.
एकीकडे बीड लोकसभेचं राजकारण खूप तापलेलं आहे.
हम्म. हम्म.
अवघ्या काही दिवसावर मतदान येतं आहे लोकसभेचं.
हम्म. आहे आहे.
तुम्ही एक मतदार राजा आहात, तुमची पसंती कोणाला असणार आहे?
हो. पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हम्म, हम्म.
बरं, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी दुर्दैवानं.
हम्म, हम्म.
एकीकडे असं म्हणजे अशी चर्चा आहे की मुस्लिम समाज हा भाजपला घेऊन नाराज आहे.
हम्म. हो. नाही नाही, आम्ही नाही नाराज.
नाराज नाही?
नाही नाही नाही, आम्ही नाही नाराज.
हां,
हम्म. हम्म. मला जास्त बोला येत नाही.
बोलता येत नाही.
अं. नाही, आमचं आहे ते.
अशा देखील या नित्रूडमध्ये संपूर्ण नागरिक या ठिकाणी आहेत. संपूर्ण नागरिक दाखवा, संपूर्ण नागरिकांच्या अशा देखील या नित्रूडमध्ये प्रतिक्रिया आहेत. नित्रूड, पात्रूड, माजलगाव हे विशेष आज लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आपले चॅनल आपण या ठिकाणी करत आहोत. अ, नित्रूडमध्ये आहे युवक सोबत आहे. काय नाव आहे?
अजय राधाकृष्ण गिराम.
मतदान यादीला नाव आहे का?
आहे ना.
बरं, किती वेळेस केलं मतदान?
एक वेळेस.
एकच वेळेस केलं.
हां.
अ, गेल्या अ, लोकसभेला केलं होतं?
नाही नाही.
बरं, फर्स्ट टाइम तुम्ही मतदान करताय या लोकसभेला, काय वाटतंय?
असं वाटतं की यावेळेस अ, इतर कोणासाठी पक्षासाठी नाही, ते एका माणसाला किंवा एक समृद्धी घराण्याशाही म्हणून दुसऱ्याला मतदान केलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. दुसऱ्याला केलं पाहिजे.
येस.
कोण आहे तुमच्या, तुम्ही दुसऱ्या वेळेसच मतदान करताय, कोण आहे समृद्धी घराणेशाही?
हां, जसं की बजरंग बाप्पा असतील किंवा आता करुणाताई मुंडे यांचा बी प्रचार सुरू आहे.
हम्म, हम्म. करुणाताई मुंडे.
हां,
या ठिकाणी आपण माजलगाव तेलगाव हवेवर आहोत.
या दोन्ही व्यतिरिक्त चालेल ना.
इथं संपूर्ण जनता बसलेली आहे, जनता दाखवून घ्या, संपूर्ण जनता आहे. तर इथं करुणा मुंडेचं देखील खातं खोललेलं आहे. करुणा मुंडे.
हां, आहे ना. मग त्यांचं बी एखाद्या वेळेस कसं, आता दहा वर्ष झाली प्रीतमताईकडं होतं, काय केलं त्यांनी?
हम्म, हम्म. बरं.
आज तरुण पिढी बघा तुम्ही, असं तुम्ही आता सगळ्या माणसाला विचारलं, तरुणांच्या मनात काय आहे विचारलं का?
हम्म. बरं. हम्म, हम्म, हम्म. मग तुम्हालाच विचारतो, काय मनात आहे तुमच्या?
जसं की आम आता आता आम्हाला पुण्याला जावं लागतं कंपनीमध्ये कामाला, तिथं आपल्या मराठवाड्यातले बीड जिल्ह्यातले किती मुलं आहेत, कसं राहावं लागतं त्यांना तिथं, विचार करा ना.
हम्म, हम्म, हम्म. बर बर. कसं राहावं लागतंय? हम्म, हम्म, हम्म.
एक तर म, दहा हजार रुपये पगार, त्यामध्ये चार पाच हजार रुपये खाणं, चार पाच हजार भाडं, त्यात कसं मॅनेज करेल?
हम्म. बर. हम्म, हम्म.
जर अशी एखादी कंपनी वगैरे काही बीडमध्येच आली,
बरं, काय या सरकारनं या सरकारने तुम्ही बेरोजगार आहात, तुमच्या भावना समजतायत, या सरकारनं काय प्रयत्न करायला हवे होते?
प्रयत्न करायला हवे होते की बीडमध्ये एखादा प्रकल्प नवीन, जिथं की रोजगार उपलब्ध होईल बीडमधल्याच मुलांना, स्थानिक मुलांना इथूनच राहून जर केलं असतं कुठेतरी फरक पडला असता ना.
हम्म. बर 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 पण मनातून पसंती कोणाला असणार आहे?
मनातून पसंती बघा यावेळेस तर मला असं वाटतं की माझी तर पसंती बजरंग बाप्पा आहे.
बजरंग बाप्पा आताच हवाय.
हां, कारण की हां ती थोडीच राजाची गद्दी आहे की त्याच्याच मुलाला मिळेल, मुलींना मिळेल असं नाही ना, दुसऱ्याला पण चान्स मिळाला पाहिजे.
बर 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 स्टॉप करा. एक दुर्दैवानं प्रश्न विचारतोय, एकीकडे मराठा ओबीसी वाद हा संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये शिगेला पोहोचण्याची शक्यता आहे किंवा मग पोहोचला आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
निवडणूक आहेत यावेळेस कसं असते की ते एक निव निवडणुकीमध्ये जे लोक प्रचार करतात, काही अपप्रचारही होतो.
बर
तसं बघितलं तर तसा जातीवाद करता येणार नाही, कारण ज्याला महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे, आता शिवाजी महाराजांचा इतिहास ज्याला माहिती आहे, आज शिवाजी महाराजांच्या दोन घराण्यात दोन्हीकडं माणसं आहेत.
बर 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 हो हो हम्म, हम्म.
मग आता काय करायचं? उगा कुणा महापुरुषाचं नाव घेऊन हे जे काही चाललेलं आहे हे अत्यंत दुर्दैवी महाराष्ट्राचे.
बर दुर्दैवी.
हो, तुम्ही सांगलीत गेलात तर काय आणि साताऱ्यात फलटणमध्ये आलात तर काय.
हम्म, हम्म, हम्म. बर
मग हे जे काय चाललंय का की छत्रपतींचं नाव घ्यायचं, कुठं महापुरुषाचं नाव घ्यायचं,
बीड जिल्ह्यामध्ये हम्म, हम्म, हम्म. बीड जिल्ह्यामध्ये जे जातीय राजकारण जे चालू आहे याला याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हे काय ही पद्धत ही आत्ता कसं करते?
हम्म, हम्म.
पण ते दुर्दैव आहे की ज्या लोकांचं बुद्धी भ्रष्ट झालेली ते लोक हा भाग करतात.
हम्म,
बाकी विकासाचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि देशाचं संरक्षण, देशासाठीचा फायदा जिथून होईल, देश संरक्षण झाला पाहिजे.
हम्म, हम्म. बर बर
एक टप्प्यावर देश आलेला आहे.
बर
आता तुम्ही बघितलं की दहा वर्षापूर्वी एखादा गरीब माणूस जर बँकेत गेला, पासबुक काढायचं म्हणला तर त्याला हसत होती, त्याजवळ कशाचे आले पैसे, पासबुक काढा निघाला.
हम्म. बर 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 हम्म, हम्म, हम्म.
पण आज त्याचं पासबुक आहे आणि त्याजवळ नसले पैसे तर त्याला मोदीचे पैसे त्याच्या खात्यावर आलेलेच आहेत.
मनातून पसंती मनातून पसंती कुठल्या उमेदवाराला?
म्हणजे हेच आहे, उघड आहे ना, पंकजाताईलाच असणार, कारण त्यांच्या सगळं व्हिजनच विकासाचं आहे ना, आणि तो दिसतोय लोकांना.
पंकजाताई मुंडे. बर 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 काय सांगायला, उन्हाचा तसा पारा वाढाला तसं इकडं राजकारणाचा प्रचाराचा बी पारा वाढायला लागलाय.
आता मी साहेब.
किती बी प्रचाराचा पारा वाढू द्या, सगळं होऊ द्या, मोठं ते मोठंच, छोटं ते छोटंच.
बर कोण मोठं आहे? हम्म.
हे म- नरेंद्र मोदी भारत देशात नंबर एकचे माणूस आहे आणि त्याला बघून लोक मतदान टाकतात.
बर कोणाला टाकणार त्याला बघून मतदान?
अं, पंकजाताईला.
पंकजा.
पंकजाताई पण तिच्या बापदादापासून ते म, घराणं आहे, अभ्यास आहे, म- मंत्रालयामध्ये जाऊन जे पाहिजे तेवढं केले.
हम्म, हम्म. बर बर
हे बाकीचे लोक आता हे नाव ठेवतात. घरात सुद्धा कुटुंबात एखादा माणूस सत्य काम केलं, उपाशी काम केलं तरी बाकीच्या जावास असं नाव ठेवतात त्याला, ह्याला काय येत नाही, आम्ही असं तसं.
बर हम्म.
हे जमाना चाललाय.
बर बर
चार तारखेपासून शांतता राखा, दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे, काय चिंता नाही.
बर आजोबा एक प्रश्न विचारतोय, तुम्ही शेतकरी आहेत, शेतकरी पुत्र एकीकडे बजरंग बाप्पा सांगतायत, त्यांच्याकडे कसं बघताय?
विचारा. हो, काहीच नाहीत बघत. शेतकऱ्यांना आवतच हाणावा आणि शिक्षकांना मास्तरांना जसं शिकलेला मास्तर आहे हे तर ह्यानं शिक्षण एक दोन शिकवावा आणि जे शेतकरी त्यांना आवतच हाणावा.
बर हम्म. बर
हो.
गोवा ग- ग- अहो मासाहेब, गाढवाचं वजं गाढवाने वाढाव, घोड्याचं घोड्याने काम करावं, असं एक माझं म्हणायचं आहे मला.
बर बर, काय वातावरण राहील?
काहीच वातावरण नाही. वनली वन पंकजाताई येणार, वनली वन नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार. काळ्या दगडावर लेरी काही काही शंका बाळगायची नाही. हे बाळगोपाळ आडत असते, चलत असते जत्रा ही.
हां
हा निवळ बिनविरोधच कसं आहे, उगं काहीतरी आपलं हाय विरोध म्हणून विरोध.
हां
एखादा पैलवान अं, कुस्ती खेळायला आणि त्याला कुणीच नाही धरले म्हणले त्याला पैसे जाऊन द्यायचे का? मग माझ्यासारखा दोस्तर लावतो अशी लंगुटन भाऊ द्या, असं असा धंदा हे.
बर, ही कुस्ती आहे.
हा कुस्तीच आहे ही.
बर,
हो.
ते गरीबाला घरकुल आहे का नाही निसरूडमध्ये?
हां,
सरपंच कोणचा आहे निसरूड?
एकीकडे अशा देखील प्रतिक्रिया या नित्रूडमध्ये होत्या.
सरपंच तर नाही आहे.
वेळोवेळी अशीच अपडेट घेणार आहोत. आणखी कोणी तरुण बोलणार आहेत, बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा मग सर्वसामान्य जनतेचे काय प्रश्न आहेत, सर्वसामान्य जनतेमधून कोणाला पसंती येते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. टी व्ही टेन वादळ वार्तासाठी नितीनसह मी बाप्पासाहेब, माजलगाव येथून बीड.